वा, मस्त होते मग. हो, तुम्ही आले नाही जेवण करायला स्वराताई. तुमची वाट बघितली मी. रक्षाबंधनला पण नाही आले. लय भारी. धन्यवाद स्वराताई. पुढच्या रक्षाबंधनला नक्की या स्वराताई. रक्षाबंधनला बोलवा लागतं का ताई? मग आता या. खूप दिवस साजरे करत होता, आता या. 30 तारखेपर्यंत कधी पण या. खूप दिवस साजरे केले जाते. हो, एवढा महिना करतात साजरे. या, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा या. आज हो, आम्ही आजच केलं, काल नाही केलं. काल नाही केलं काल. रक्षाबंधनाचा सण, बोले भावाला बहीण, तुझी साडी चोळी नको, नको तुझा तो पाया, लाडक्या बंधुराया, आले मी राखी बांधायला. बांधू शकतात. हो, बांधू शकतात ना. तुम्ही पण मला बोलले नाही अनिल दादा या.
बोला, कमेंट करा. कमेंट थांबले, कमेंट करा. सर्व ताई धन्यवाद. द्या तुमचा राखी बांधते. ओके ताई, चालतंय. भाऊ, तुम्ही येणार होते ना माधुर भाऊकडे? हो ताई, येणार होतो. हो भाऊ.